सहा डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी देशातील सर्वांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. amravati शहरात अनेक विद्यार्थ्यांनी कॅन्डल मार्च काढून आगळी वेगळी आदरांजली वाहिली. एका विद्यार्थिनीच्या हातात मशाल तर इतरांच्या हाती मेणबत्ती घेऊन विविध मार्गाने शांततेत रॅली काढण्यात आल्या. शेगाव, सिद्धार्थनगर, भीमनगर आदी विविध परिसरातून सामूहिक भीमज्योत रॅली काढण्यात आली. या रॅली डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यानजीक इरविन चौक परिसरात एकवटल्या. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला सलामी देऊन आदरांजली वाहण्यात आली. रॅलीचं दृश्य बघायला रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी जमली होती.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाचा निरोप घेतला होता. हा दिवस तेव्हापासनं महापरिनिर्वाण दिन म्हणून सर्वत्र लाखो अनुयायी आदरांजली वाहत असतात. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सकाळपासून तर रात्रीपर्यंत हजारोंनी आदरांजली वाहिली. मात्र सर्वात शेवटी या ठिकाणी दाखल झालेल्या निर्धार रॅलीने सर्वांना एकता, समता, बंधुत्व असा वेगळा संदेश दिला. दरवर्षी या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समिती अंतर्गत शहरातील अनेक परिसरातील नागरिक एकवटतात. शेगाव नाका चौकात भीमनगर, सिद्धार्थनगर, नवसारी सिव्हिल लाईन, विलासनगर, शेगाव परिसरातील सर्व रॅली एकत्र येऊन येथून अफाट अशी निर्धार रॅलीला सुरुवात केली जात असते. या रॅलीत एकच बॅनर व भीम चाललेले हे एकच गीत डीजेवर लावून शांततेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडे आगेकूच करण्यात आली. सर्वात समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य प्रतिमा, त्यांची प्रतिकात्मक अस्थि दर्शन देखावा आणि त्यानंतर एकाच गणवेशात युवक युवती मशालसह राष्ट्रीय ध्वज पंचशीलसह निळे ध्वज घेऊन एक किलोमीटर अंतरापर्यंत परेड करण्यात आली. सर्वात शेवटी बालक, महिला, पुरुष आपल्या हातात मेणबत्ती घेऊन इरविन चौकात दाखल होतात. भीम चाललेले हे गीत शेवटपर्यंत सुरू राहून शांततेत सर्वात शेवटी जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात निर्धार रॅली दाखल झाली. येथे सर्वांनी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. अतिशय शिस्तीत आणि शांततेत काढण्यात आलेल्या या निर्धार रॅलीला पाहण्यासाठी इरविन रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. अशीच कॅन्डल रॅली महाजनपुरा येथून सुद्धा अनुयायांनी काढली. यात सुद्धा शेकडो युवक युवती, पुरुष, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.